रोटरी क्लब शिंदखेडा व राणी मासाहेब रोटरी I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमानं व बिजासनी पेट्रोलियम शिंदखेडा यांच्या सौजन्यानं शिंदखेडा येथील माळीवाडा परिसरातील रंगमंच मारुती मंदिराजवळ भव्य मोतीबिंदू व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 125 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यातील 16 रुग्णांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन विनाशुल्क करण्यासाठी नोंदणी करण्यात आली आहे. या शिबिराला अनिल वानखेडे, विला पाटील यांनी सदिच्छा भेट दिली होती. तसेच बिजासनी पेट्रोलियमचे प्रवीण माळी यांनी यशस्वी नियोजन केले होते. या शिबिराच्या यशस्वीसाठी रोटरी क्लब शिंदखेड्याचे अध्यक्ष देवेंद्र नाईक, सचिव ॲडव्होकेट हर्षल अहिराव, प्रोजेक्ट चेअरमन मुकुंद भदाने, बाळकृष्ण बोरसे, हितेंद्र जैन, हुसेन शमसी, अमरदीप गिरासे, संदीप गिरासे, गोपालसिंग परमार, सुधीर शिंपी, भागचंद जैन यांनी परिश्रम घेतले होते.
आज माळीवाडा परिसरामध्ये, माळीवाडा आणि जनतानगर परिसरामध्ये एक I camp म्हणजे नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. बहुसंख्येने या ठिकाणी नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. हे शिबिर रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा साहेब रोटरी I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलं होतं. या ठिकाणी बिजासनी पेट्रोलियम शिंदखेडा यांच्या सौजन्याने हे शिबिर अत्यंत उत्कृष्टरित्या आणि बहुसंख्य नागरिकांनी याचा लाभ घेऊन उत्कृष्टरित्या पार पडलेला आहे. रोटरी क्लब शिंदखेडा असेच या परिसरामध्ये आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये असे विविध प्रकारचे उपक्रम करीत असतो. त्याला नागरिकांचा नेहमी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो आणि प्रवीण भाऊंसारखे आणि आदरणीय रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्यासारखे नेत्यांमुळे आम्हाला आमचं काम करण्यासाठी बळ मिळत असतं.
माळीवाडा, जनतानगर, सावतानगर आणि जाधवनगर परिसरामध्ये रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा I hospital Dondaicha यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी I camp नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. जवळपास 120 लोकांनी या नेत्र शिबिराचा लाभ घेतला. आमच्या परिसरात या ठिकाणी येऊन रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा यांनी ही नेत्र तपासणी करून घेतली. मोफत या ठिकाणी शिबिर आयोजित करून आम्हाला आमच्या परिसरातील नागरिकांना त्याचा लाभ मिळवून दिला. मी आमच्या माळीवाडा, जनतानगर, सावतानगर, जाधवनगरच्या सगळ्या नागरिकांकडनं मी रोटरी क्लब ऑफ शिंदखेडा आणि राणीमा I camp I hospital Dondaicha यांचं मी आभार व्यक्त करतो आणि असंच भविष्यात देखील त्यांची वाटचाल सुरू राहावी अशी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.